नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मकर राशीचे सप्टेंबर महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. तर सर्वात आधी आपण पाहूयात ग्रहांची स्थिती काय आहे ते. या बाबतीत महिन्याच्या सुरुवातीला दशम स्थानामध्ये आलेला शुक्र महिनाभर गुरुसोबत भ्रमण करणारा राहील. त्याचप्रमाणे महिन्याच्या मध्याला अष्टमातून भाग्यात येणारा रवी, महिन्याच्या सुरुवातीला अष्टमात जाणारा बुध, पुन्हा भाग्यात जाणारा बुध, राशीमध्येच असलेले मंगळ केतू, सप्तमातला राहू आणि व्ययातला शनी ही ग्रहस्थिती पाहता मागील काही महिन्यांपासून कटू अनुभवांची मालिका सुरूच राहील. त्याचप्रमाणे महिन्यातील प्रतिकूलता धैर्य एकवटून संयम बाळगून सहन करावी लागेल. आता आपण पाहूयात आरोग्याबाबत माहिती. तर या बाबतीत साडेसातीतील शनीचे भ्रमण आणि अष्टमातला रवी प्रकृतीच्या तक्रारी वाढवणारे ग्रहमान राहील. त्यामुळे हा महिना तब्येतीच्या कुरबुरी आणि तक्रारी असणारा राहील. मानसिक चिंता राहील. मनोबल कमी झाल्यामुळे उत्साह जाणवणार नाही. लहान सहान दुखण्यांनी डोके वर काढल्याने प्रतिकारक्षमता क्षीण झालेली असेल. स्वतःबरोबर घरातल्या इतर सदस्यांचीही काळजी घ्यावी लागेल. आता आपण पाहूयात आर्थिक बाबतीत. तर या बाबतीमध्ये हा महिना चिंता करावयास लावणारा राहील. घटलेले उत्पन्न आणि वाढलेले खर्च याचा ताळमेळ कसा साधावा या विवंचनेत महिन्याचा कालखंड खर्च होईल. आर्थिक फसवणुकीचे योग असल्यामुळे घाईघाईने निर्णय घेणे टाळावे. कोणावर विश्वास ठेवू नका. जो इतरांवर विसंबला त्याचा कार्यभाग संपला याची प्रचिती या महिन्यात येईल. आता आपण पाहूयात नोकरी व्यवसायाबाबत. तर या बाबतीत या महिन्याकडून फारशा अपेक्षा ठेवून चालणार नाही. आला दिवस ढकलला एवढेच आपल्या हाती राहील. वाढीव कामाचा बोजा आणि तणाव वाढणार आहे. सहकारी आणि वरिष्ठांबरोबर वाद होतील, त्यामुळे परिस्थिती अशांत राहील. हातातली नोकरी टिकवणं एवढंच सध्या आपल्या हातात राहील. त्याचप्रमाणे व्यवसायाच्या बाबतीत समस्यांचा जो डोंगर आहे तो तसाच राहील. सर्व बाजूंनी ढग दाटून आल्यासारखे वाटेल. संयमाने आणि शांततेने मार्गक्रमण करणे एवढेच आपल्या हातात राहील. असलेली येणी वसूल होताना प्रचंड मनस्तापाला सामोरे जावे लागेल आणि देणी देण्यासाठी देणीदारांचा तगादा मागे लागेल. आता आपण पाहूयात कोर्ट कचेरीबाबत. तर या बाबतीत दीर्घकाळापासून रेंगाळणारे खटले अजूनही निकाली निघणार नाहीत. स्थावर मालमत्तेचे विवाद वेगळं वळण धारण करतील. न्यायालयीन प्रक्रिया त्रस्त करेल. या महिन्यामध्ये कामकाजाबाबतीत फारशी प्रगती अपेक्षित धरून चालणार नाही. त्याचप्रमाणे कागदपत्रांची पूर्तता आणि जतन प्रक्रिया योग्य प्रकारे हाताळावी.
आता आपण पाहणार आहोत नातेसंबंध याविषयी. तर या बाबतीत आलेले तणाव आणि वितुष्ट काही केल्या कमी होण्याचा चिन्ह दिसणार नाही. त्यामुळे कौटुंबिक आघाडीवर आणि नातेसंबंधाबाबतीत फारशा अपेक्षा ठेवून चालणार नाही. असलेले मतभेद अजून वाढणार नाहीत याची दक्षता घेणे क्रमप्राप्त राहील. वैवाहिक सौख्यावर हा महिना जास्त ताणतणाव निर्माण करणारा राहील. जोडीदाराचे स्वरूप समोर येईल. समन्वय संवाद सहवास वाढवावाच लागेल. आता आपण पाहूयात विद्यार्थी दशेतील जातकांसाठी. या बाबतीत हा महिना अध्ययनात अडथळे निर्माण करणारा राहील. कुठेही लक्ष विचलित होऊ न देता अभ्यासावर लक्ष देणे गरजेचे राहील. नजर हटी दुर्घटना घटी याची अनुभूती या महिन्यात येणार आहे. त्याचबरोबर अभ्यासक्रमाबाबतीत काटेकोर शिस्त आणि नियोजन हे करावेच लागेल. त्याचप्रमाणे पालकमंडळींनी मुलांच्या प्रगतीकडे दक्ष राहून लक्ष देणे खूप गरजेचे आहे. तर असे होते मकर राशीचे राशी भविष्य सप्टेंबर महिन्यातील. तर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.